नमस्कार मित्रांनो आज ऐकूयात कवी गुरु ठाकूर यांची एक अप्रतिम रचना कवितेचं शीर्षक आहे नेहमीच नसतं अचूक कुणी नेहमीच नसतं अचूक कुणी घड्याळ देखील चुकतं राव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसष्टून जातो हातून डाव पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात वासे आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे नासे अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये जेव्हा फोल ठरतात दावे कळत नाही कुठे जावे सगळी दार मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे मग अचूक दिसते वाट बुडण्याआधी मिळतो काठ हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट म्हणून म्हणतो मन फक्त एकदा केवळ इतकं जमून पहा म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं पहा मित्र सखा जीवलग यार स्वतःच शोधून पहा मित्र सखा जीवलग यार स्वतःच शोधून पहा अशा सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला ला पटापट पत सबस्क्राईब करा धन्यवाद